उस दिन भूत का भूताचा पिक्चर चालू होता आणि हा असं एकदम असं बघायला लागलाय आणि भस्कन भूत आलं डायरेक्ट भाऊला.
बिलकुल नहीं. बिलकुल नहीं.
अं, भांडी घासत होते मी. रोहन काय खाणार?
मोहिनी मावलेला अंडा.
काय क्या बोला? फिर से बोल.
नेलं त्यामुळे Aishwarya मी.
<laughs> प्रेमाने दाल खिचडा आणला आणि ते खिचडा इटला. <laughs>
डिफरेंट अफगानिस्तान से मसाले हमने इंपोर्ट किए अभी.
आता मोहीन,
दस मिलियन के ऊपर जाएगा, दस मिलियन के.
अं, अपेक्षा नसलेल्या लोकांकडून आम्हाला ह्या गाण्यासाठी त्रास झाला.
क्या बात है सर, क्या बात है! आग लग दी, आग लग दी, आग लग दी. आप मुंबई नहीं आ सकते, आप सीधा मुंबई के बाहर जा सकते हैं.
लड़के का नाम नहीं लूंगी, हमारे साथ वाला इस लड़का है. हरामखोर गल्ला चोरून नेला.
हम काले हैं तो क्या हुआ, दिल वाले हैं.
हा. आणि ह्या मोहीनची गडबड चालली की रात का खाना काय खाणे काय. न्यो, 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 मा. रोहन काय खाणार?
अंड्याची भुर्जी.
हा, कुछ भी.
यस.
काय खाणार नक्की सांग.
काय बनवताय आपण?
आपण अंडा स्पेशल.
काय पण अंडा स्पेशल काय?
अंडे में हम थोड़ा सा कुछ मसाले, इंग्रेडिएंट थोड़ा अलग, डिफरेंट ऐड करेंगे,
डिफरेंट अफगानिस्तान से मसाले हमने इंपोर्ट किए अभी, तो कुछ डिफरेंट हम ट्राई करने वाले हैं आज.
अफगानिस्तान.
क्योंकि नॉर्मल अंडा खा खा के बोर हो गया ऐश्वर्या के हाथ का, राइट?
तो यस, तो अभी देखते हैं क्या बनाते हैं मोइन सर और एक बाइट भी देते हैं खाने के बाद.
बोलो, आप ब्लॉग में बोलो.
Stay tune.
Moin भाई बना रहा है खाना.
सबको अस्सलाम वालेकुम, जुम्मा मुबारक. आज जुम्मे का दिन है और हम आज बना रहे हैं अंडा, थोड़ा सा मोइन के स्टाइल में, थोड़ा थोड़ा.
क्या मांग रहा है रोहन? ये उबला हुआ अंडा. ये देख, ये मांग रहा है उबला हुआ अंडा. लुसी काय खाती का तू? काय खाती बाय? हे माझा लुसा काय खातो?
अंड पाहिजे तुला? अंड
माझी लुसी अंड खाते आहे ना लुसी?
अंड पाहिजे तुला?
भूक लागली रे रोहन तिला.
हम्म.
हा.
तोंड बघ ना, तोंड बघ ना. अंड पाहिजे, अंडा पाहिजे.
हॅलो एव्हरीवन, तर तुमचं स्वागत आहे माझ्या ऑफिशियल युट्यूब चॅनलवर. तर आज <laughs> मेरा अवतार देख. अं, भांडी घासत होते मी. सो ब्लॉग चालू केला. मोईन बोलला ब्लॉग घे, कारण मोईन आज स्पेशल अंडा करी मसाला बनवते, राईट?
Yes, exactly.
Yes. तर आज मोईनच्या हातचा मस्तपैकी अंडा करी मसाला खायला भेटणार आहे आणि लुसीला सुद्धा राईस आणि अंडा खायला भेटणार आहे ना लुसा? येस. हो, शेपटी कशी हलवती.
येस येस अंडा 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 अंडा
रोहनची नीची सारखीच भांडणं होतात, नुसती मस्ती आहे.
नहीं नहीं, दोनों झगड़ा करता है ऐश्वर्या रोहन, लुसी नहीं करती कुछ.
अंडा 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 अंडा.
हा ना? मोइन की बात सुनो मत, आपको पता है ना मोइन थोड़ा दिमाग.
सो चला, काम करते आता मी. तर अं, बघूयात मोईन अंडा मसाला कसा बनवतोय.
Look at my outfit.
हा, आउटफिट खूप छान घातले आज मोईनने. नमाज पढ़ने गया था ना?
इसके लिए ये अंडा उबल रहा है हमारा.
हाँ, तो एक बार अ, सब रेडी होने के बाद तू हमको ये बताएगा ना कि क्या क्या लगेगा?
हाँ, मैं रेसिपी और थोड़ा सा एक्सप्लेन करूंगा कि आप अंडा करी थोड़ा सा डिफरेंट स्टाइल में कैसे बना सकते हो.
येस. सो गाईस, भेटूया थोड्या वेळात. भांडी घासून घेते तोपर्यंत पटकन. तुमची नसतील झाली घासून तर पटकन घासून घ्या. सो भेटूया थोड्या वेळात.
तो गाइस, कैसे हो आप? मैं
गाइस बहुत अच्छे हैं. आप दूसरा बताइए ना कुछ.
अभी हम अ, जो अंडा बनाने वाले हैं, सी इधर दिखाओ, अंडे में हम आलू ऐड करेंगे,
पोटैटो
पटाटो. तो ये अभी टमाटो कट हो चुका है, ऑनियन कट हो चुका है, अभी हम आलू कट कर रहे हैं.
अँड
बर्तन, भांडी घासायचं काम करणार.
ओके ओके ठीक है, सॉरी.
और रोहन क्या काम कर रहे हैं?
अभी ब्लॉग एडिट करना है मेरे को.
कौन सा वाला ब्लॉग?
महीने पहले निकाला था.
दो महीने पहले. <laughs>
लोगों को देखना है, आपको तरस रही है उनकी आंखें आपको देखने के लिए.
यस.
ऑयल ऐड करेंगे.
इसमें अ, अभी पैराशूट कोकोनट ऑयल डाला भाई ने.
<laughs> नहीं नहीं, बिल्कुल नहीं.
तेल,
Gemini, sorry, Gemini Gemini.
ये
सूर्यफूल तेल आहे.
ओके, क्या क्या लेने वाले बताओ ना इसमें.
अभी हम ऐड करेंगे ऑनियन. हम इसको कांदा भी बोल सकते हैं.
पुराना ही बोलते हैं उसको, वो जो स्टैंडर्ड लोग रहते हैं वो ऑनियन बोलते हैं.
कांदा ही बोल सकते हैं.
हाँ, तो ऑनियन.
बोलना क्या चाहते हो? ऑनियन को कांदा ही बोलते हैं.
अभी तेल को थोड़ा गर्म होने दो. अब हम इसमें करेंगे कांदा ऐड.
अरे सावकाश.
बहुत अवघड काम है.
हाँ, ये कहाँ है? अच्छा, अदरक लहसुन पेस्ट है का?
हम कभी भी गलती क्या करते हैं कि हम ये ये सब एक साथ डाल देते हैं. तो कभी भी कांदा होने के बाद थोड़ा सा ब्राउन अदरक लहसुन पेस्ट डालने का.
यस,
थोड़ा सा ये कम करो.
वेरी इंफॉर्मेटिव वीडियो है आपकी ये वाली.
यस, क्योंकि लोग अगर ये बना के टेस्ट भी करें तो मतलब रिव्यू अच्छा आना चाहिए इसका.
वो वेरी नाइस.
मोइन, उबला हुआ अंडा हो गया होगा तो मैं दूध रखू क्या उधर?
हाँ, इनका तो अलग ही चल रहा है
दूध नाही ना फुटलं पाहिजे. दूधच फुटलं तर कसं करायचं?
भाई. आपको जितना प्रमाण में डालने का उतना प्रमाण में डाल सकते हैं.
प्रमाण, what is दिस प्रमाण? जेवढ्या प्रमाणात टाकायचं तेवढ्या प्रमाणात तुम्ही टाकू शकता.
चवीनुसार बोलात ना.
हा, चवीनुसार तुम्ही तुमच्याप्रमाणे ऍड करू शकता.
आता तुम्ही गॅस मोठा करा.
कांदा खूपच.
आणि अं, ऐश्वर्या, काहीतरी बोला.
बोलो. मी काय बोलू? भांडी घासायचं काम चाललंय. पातीला धुवायचं, याच्यात भात लावायचा. भात लावायचा ना मग पातीला. तिकडे बघ मॅडमचं काय चाललंय.
Then ये भी डाल.
काय रोहन, हे बघ इकडे घे, रेसिपी घे आधी.
हे वाटलेलं खोबरं.
वाटलेलं नाही ते, मिक्सर मध्ये बारीक केलेलं खोबरं.
खिसलेलं. मिक्सर नाहीये इकडं.
सॉरी, हा mix, sorry.
What is this? हे काय मिक्सर?
ते चालू नाहीये, ते दाखवू नका. ते मिक्सर चालू नाहीये.
चालूच आहे.
त्याला हलक्या हाताने चांगलं परतून घेऊया.
खोबरं टाकलंय का त्यात?
हो, आता जस्ट खोबरं ऍड केलंय.
किसलेलं खोबरं.
खिसलेलं खोबरं. त्याच्यानंतर सगळं थोडं थोडं. सगळ्यात आधी चवीनुसार हळद, काळा तिखट चवीनुसार, लाल तिखट, सॉरी.
चवी चवीनुसार.
रोहन काल मोहिनी मोस्टली मोहिनीला किती प्रेमाने दाल खिचडा आणला, प्रेमाने दाल खिचडा आणला आणि ते खिचडा इटला. <laughs> रोहन ऐक ना, अंडा करी मसाला मध्ये बघ काय टाकलंय, chicken sixty five
Sorry, my mistake, क्योंकि किचन मेरा नहीं है, ऐश्वर्या का है, that's why मैं थोड़ा कंफ्यूज हो रहा था इसके लिए.
confuse हो गया ना.
त्याच्यानंतर आपल्याला अंडा करी मसाला टाकायचा आहे.
दाखवा.
ये सिक्रेट मसाला है.
एव्हरेस्टचा.
<laughs> हो, ते जे काय तुम्हाला वाटत असेल ते.
काय नाही, बऱ्याच लोकांचा सिक्रेट मसाला असतो किंवा नसतो, पण काही लोक सांगतात आमचा.
कहने की बात है सब ये.
कहने की नहीं, सुनने की बातें है.
ये कौन सा है सिगरेट मसाला? सर, हाथ निकालना है एव्हरेस्ट का.
तो एवरेस्ट का ही.
असले मसाले.
अपने को ग्रीन चिली भी ऐड करना है इसके अंदर थोड़ा सा. हा आपण अंडा करी मसाला ऍड केला तर थोडासा आपण याला हलक्या हाताने.
जळतंय का ते?
नाही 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 हा, थोडस असं वाटतंय मला.
हो, वाटतंय, नाही तर कमीच करावं लागणार आहे गॅस.
गॅस बारीक असतो ना मग.
हे बघा, असं व्हायला पाहिजे थोडंसं ग्रीन. आता आपण यात ऍड करूया टमाटर.
ओके.
काय टोमॅटो, टोमॅटो ऍड करणार आहेस का? टोमॅटो.
त्याला पण हलक्या हाताने.
कांदा लसूण मसाला किती आहे?
अरे इकडे माझ्याकडे दिले अंडे सोलण्याचं काम. किती अंडे? छे. God bless you.
उसमें रोहन के दो अंडे हैं.
क्या बोला? सो मी आले बाजूला, भांडी वगैरे झाली तर रोहनला काम दिले मी आता अंडे सोलायचं.
आता आपण यात ऍड करूया आलू.
आलू.
किधर है? आज कुछ अलग खाने मिलेगा फिर से एक बार.
आज तूफान करते हैं.
हाँ भाई,
चिकन कैसा हुआ था नेक्स्ट टाइम जब बनाए थे अपन ने?
खतरनाक. तेरे बाद मैंने बनाया था वो बता पहले कैसे हुआ था.
अमेजिंग, मतलब टेस्ट बहुत अलग थी, मुझे बहुत अच्छा लगा. अ, पकड़ किधर है?
उधर है, उधर उधर है, उधर पकड़, उधर रोहन के सामने दिख रहेगा. ओ
एक ऐसी गावरान.
हे बाबा, हे हे लुसी, हा शेपटीवर पाय पडला रे तिच्या.
What is this?
Lucy मला नुसती त्रास देते, मध्ये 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 चालले लुसीचं उड्या मारायचं काम. कुठून आले खूप पिशवी उडत. सो आज पण भूताचा पिक्चर बघणार आहे रोहन. आज कोणता पिक्चर बघायचा? भूताचा बघायचा का मुंजा?
मी झोप
Heeramandi,
हा कोणता?
झोपणार आहे.
Heera.
मी झोपणार आहे, तुम्ही बघा.
गपरे. मंजुमल बॉईज नाही बघायचं रोहन का?
बघितलंय मी.
तुम्ही फ्रेश क्रीम सुद्धा ह्यात ऍड करू शकता.
आणि मुंजा
मुंजा पण बघितलाय.
आज आमच्याकडे अवेलेबल नाही आहे, that's why आम्ही नाही ऍड करणार.
काय
फ्रेश क्रीम
मिल्क क्रीम म्हणा ना
त्याच्याने पण खूप.
काय रोहन
त्याला, मिल्क क्रीम म्हणतात ऍक्च्युली, हो ना?
हो, तेच तेच तुम्हाला माहिती आहे.
नंतर पब्लिकला पण सांगूयात ना तुम्ही.
काय
आता हे इकडे या ऐश्वर्याताई, तुम्हाला मी सांगतो. तर ज्यावेळेस तुम्ही हे हलकी रेष मारायची फक्त एवढीच.
सांगा.
एक एकच.
Yes, single.
Single आहे ना मोबाईल, मग सिंगलच मारतोय.
बात तो सही है, बात तो सही है.
हा हसला काय एवढा? तू कपल आहे का? डबल आहे का?
व्हाट? कुछ नहीं, सिंगल डबल.
मिंगल है.
ट्रिंगल फ्रोंगल कुछ भी नहीं.
हम्म, कुछ भी नहीं. एकटा जीव सदाशिव,
क्या बोले फिर से?
एकटा जीव सदाशिव.
सदाशिव पेठ आमच्या इथे आहे पुण्यात.
हे बघा, आणि
हो, अंडा प्लस बटाटा.
ते तुम्ही असं विचारच करू शकत नाही, दोन्ही टेस्ट वेगळे येणार तुम्हाला.
कुठलं अंड?
वो तो फुटेगा ही ना बहन.
ठीक आहे.
आता अगदी कमी प्रमाणात करा, अगदी कमी प्रमाणात, कारण की ते ज्यावेळेस बॉईल होईल त्यावेळेस ते पूर्ण अं, बटाटा आणि एक ते पूर्ण मसाला ऑब्झर्व करून घेईल.
मिश्रण. ओके, नाईस. लुसी, भूक लागली? भूक लागली बाईला माझ्या. हम्म मैं लुसू, ए मैं लुसू, टुनटुन, ए मैं टुनटुन. चला चल लवकर, चल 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 चल. तुम्हारे वजह से मेरे गाने पे कॉपी, वीडियो में कॉपीराइट आएगा.
या
इधर देख,
सॉरी सॉरी टू से, मुझे नहीं पता यूट्यूब का क्या कॉपीराइट और क्या, don't think.
तेरे को पता नहीं, पता करके ले. हमको बहुत बड़ा धोखा हुआ है हमारे साथ.
वो सब छोड़ो मियाँ, पार्टी करो पार्टी. इधर तीन मिलियन कंप्लीट हो गए अपने सॉन्ग को.
अरे वाह वाह, congratulation both of you,
किधर?
ये
Thank you.
congratulation.
देखो
थांब थांब थांब, दिसत नाही याच्यामध्ये, थांब.
three point one guys,
O,
three point one million views complete.
काय वाटतं तुला, पुढच्या जयंतीपर्यंत गाणं दहा मिलियन होईल?
इंशाल्लाह जल्दी हो जाएगा.
मला तरी वाटतं होईल, because दोन महिन्यात
मला नाही वाटतंय पाच मिलियन तरी होईल एप्रिल पर्यंत, पाच मिलियन.
नाही रोहन. आता मोहिन
इंशाल्लाह दस मिलियन के ऊपर जाएगा, दस मिलियन के.
भाई एक बात बोलूं, गाना डाला था मार्च के एंडिंग में, तो रह गई बात अप्रैल मई, और ये जून मंथ चालू है.
हाँ,
रोहन, दोन अडीच, तिसरा महिना, तिसऱ्या महिन्यात तीन मिलियन गाणे आहेत.
हम्म
अढ़ाई अढ़ाई महिने, तीन महीने में.
तो अभी कब तक बोल रहे हैं आप?
जयंती, अगली जयंती, हाँ अप्रैल में.
वो हाँ, अप्रैल में, तो तब तक दस मिलियन के ऊपर चला जाएगा.
हम्म सौ टक्का हा ना रोहन?
यस, दस मिलियन गाइस.
ए लुसी,
नो कळत नाही का तुला?
तिला आनंद झालाय. ती तुला कॉंग्रेट्स म्हणते हात चाटून.
दस मिलियन गाइस, दस. तुझी नो कळते नो कळते का? हा कळते का?
बेचारी को बहुत जांच है यार.
दहा मिलियन झाले, कळते का तुला?
<laughs> झाले नाही व्हायचं.
दहा मिलियन होणार आहे.
Happy happy happy. आमचं गाणं हे पहिल्यांदा आमच्या चॅनलला एकदम सुपर सून गाणं गेलं, खूप भारी वाटलं. एक खूप चांगला पण अनुभव आला आणि खूप वाईट पण अनुभव आले आम्हाला सॉंगच्या ह्याच्यामध्ये.
एक्सपिरियन्स खूप भेटले.
खूप बेकार एक्सपिरियन्स भेटले जे कधी अनएक्सपेक्टेड नव्हते. अशा लोकांकडून आम्हाला अपेक्षा नसलेल्या लोकांकडून आम्हाला ह्या गाण्यासाठी त्रास झाला. बट स्टील तरी आम्ही
अच्छे काम में तकलीफ होती ही रहती है. जब अपन कुछ अच्छा करते तो प्रॉब्लम आना जाहिर सी बात है.
हम्म हम्म पण आम्ही थांबलो नाही, आम्ही अजूनही त्या गोष्टींना फेस करतोय. गाणं जरी चॅनलला असेल तरी बऱ्याच काही गोष्टी आहेत त्याच्या मागे की तो त्रास आम्हाला सहन करायला लावला लागला आणि करतोय पण पण that's okay. तो पहिला एक्सपिरियन्स होता आहे ना रोहन आपल्या चॅनलचा?
हो हो यस,
तुला काय म्हणायचं त्याबद्दल?
चांगला पण होता आणि वाईट पण होता, म्हणजे कळालं एक्सपिरियन्स.
हम्म, काय? ओके.
अनुभव खतरनाक आला. यानंतर जरा अजून सुधारणा होतील. गाण्यात काही चुकी वाटत असेल तुम्हाला तर नेक्स्ट सॉन्गमध्ये पण चांगलं आपण प्रयत्न करू देण्याचा.
आणि नेक्स्ट सॉन्ग कधी करतोय आपण?
लवकरच करू आता.
मेकअप आर्टिस्ट मुझे लो, मेकअप आर्टिस्ट, स्टाइलिश, ये सब मेरी जिम्मेदारी है.
हां हां तू फिक्स आहे ऑलरेडी. येस.
चलो, thank you.
<laughs> याला घ्यायचं ना आपल्याला का नको?
चला आता हो जेवायचं काय आता?
थांब ना,
ते गरम होत आहे, म्हणजे ते उखळत, सॉरी, वो अभी उखळत आहे, त्याच्यामुळं
ते उकळतंय. What is दिस? उखळतंय, उकळतंय.
ते उखळत आहे आणि ते उखळल्यानंतर ते ते अजून ते त्याला वेळ लागणार आहे.
ए उकळल्यानंतर
ते अ, असा लगेच झटपट खाण्याची गोष्ट नाही आहे रोहन, असं का करतो?
मिक्सचर. ती पटपट खाण्याची गोष्ट आहे रोहन, झटपटची नाही आहे.
नाहीये,
हा,
ओके ओके लुसीचं काय चाललंय?
ते लुसीलाच माहिती.
तिला माझ्याजवळच आवडतंय झोपायला.
हम्म.
नो लुसा, नको.
कुची कुची कू.
ए हे हे नको ना रोहन, तिला नको ना त्रास देऊ.
बघितलं का बघितलं का?
अरे अरे,
ती मला इरिटेट करते मग रोहन. ते बघ, तुम्हाला मोईनचा डान्स दाखवते चोरून. रोहन, मोईन डान्स करतोय. देखा का मोईनचा डान्स कैसे भाग्या. मोईनचा डान्स आणि लुसीची झोप चालली आता. मस्त जेवण केले पोटभर टुनटुन मावशीनी. हे टुनटुन, लुसी सुंदर पोरगी म्हणजे लुसी.
सो तुम्ही एक्साइटेड होता आणि <laughs> कितना वस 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 कर रहे खाने को.
क्या बोला?
जेवायचं चाललंय काय यांचं ब्लॉग चाललाय.
हा का? स्वतः नाही केला ब्लॉग म्हणून माझ्या ब्लॉगवर जळू नकोस.
देखो अभी
आग लगी, आग लगी.
मुझे बात ही करने नहीं देते
जलने का क्या सीन है?
हा बोलो.
तुम लोग, दोनों बात कर लो, मैं खाने खा ये करता.
नहीं नहीं नहीं, पहिला बोल.
तुमको अ, आज मैं एक अलग रेसिपी बताता हूँ, उससे देख क्या
कवर रेसिपी सांगायची आता. अरे खाना रेडी है ना?
क्या. हाँ, रेडी है, डन.
दिखाओ फिर अभी.
Three two one go.
वो अंडा करी एंड राइस.
Rice Aishwarya ने बनाया
हाँ तो राइस प्लेन राइस ही रहता ना, अच्छा ही बनाया था.
और बहुत अच्छा, आप ट्राई करो, मस्ट ट्राई,
निकाल इसको.
very tasty.
अंडा.
थोडं घट पाहिजे होतं, म्हणजे मसालावाला मसाला रे.
घटच केलंय, नाव ठेवू नकोस.
अरे फक्त मसाला म्हणतोय मी.
घट येते. हे बघ, तर्री तर्री तुला आवडते ना तर्री पिंट्या?
जी
येस
हात का जोडले?
ये क्या था?
हे क्या था?
What is this?
Yes
हाँ,
<laughs> Moin Khan घुस गए.
यस.
मोइन खान रोहन के अंदर घुस गया. What is this Rohan? हे काय ऐकते मी रोहन? रोहन इकडं बघ, काय ऐकते तो?
समय एक मिनिट,
काय म्हणला?
Ignore it.
मुझे एक दर खाना नहीं मिलेगा, उठ जाओ.
हट जाओ. इधर देखो, खा के पी के भी दूसरे के खाने में नजर चल रही उसकी. ऐसा पकड़ के मारूंगी ना मैं तेरे को, ढपक ढपक ढपक.
क्यों बोलते जी बच्ची को ऐसा?
लुसी माझी लाडकी आहे. मैं
दोनों एक ताट में खा रहे ना?
नाही
प्यार
तो एक घास खाल्लाय, हा दुसरा घास आहे.
दू.
हम्म, एक number Moin,
Thank you.
Yummy tasty. Rohan,
भारी बनवलं, एक नंबर.
मोईनच्या जेवणाचा रिव्ह्यू काय कसा देशील तू? आतापर्यंत तू खाल्लंस भरपूर वेळा त्याचं बनवलेलं.
मस्त बनवलं, मस्त बनवलं, भारी बनवलं.
हम्म? आपण खानावळ चालू करायची का?
हम्म,
हम्म? हसतो का?
खरंच ना, भारी बनवलं ते.
हा मोईन, खानावळ चालू करणे का इधर?
क्या बोल करते तो मेकअप फिर रोहन करेंगे सबका.
<laughs>
नहीं, मेरे पे है ना तुम्हारा सब टारगेट.
तो तुम अ, मेरी साइड लेके बात नहीं करे तो मैं तुम्हारे पे आने वाला रिटर्न.
कल के अच्छा बोला फिर भी मेरी साइड है ना.
अरे मैं तुमको क्या डर हम्म, खाओ मुलत खाने का नाम रखने का क्या है दूसरा?
ए वाट बंदा है वो, है ना.
डरते डरते
हाँ तो अच्छा बोला तो ऊपर से मेरे पे ही चढ़ रहे.
डरते डर.
हे बघा, माझे स्क्रब करायचे तर रोहन लगेच मला बोलतोय कशाला पाहिजे मेकअप स्क्रब असं तसं.
नहीं नहीं, फ्री
नंतर समजून सांगितलं की ब्लॅक हेड्स सगळं हे क्लिअर वगैरे होतं, तर लगेच म्हणतोय माझं पण करून द्या.
काय मला
हा
फाइव हंड्रेड चार्ज.
वाटते का गाईज, मीला बोललो नको करू, ऑलरेडी तुला इन्फेक्शन झालं होतं, ते माझ्या मागे लागले तू पण कर, म्हणलं नाही करणार.
काय वाटतंय का गाईस? आई शपथ, हे मोइन कितना झूठा बोल रहा थे,
कितने झूठ बात करते हैं. फ्री में तो मैं नहीं करूंगा, बहुत झूठ बात करते हैं. झूठ झूठ झूठ, सफेद झूठ.
झूठ पे झूठ झूठ पे झूठ बोलते जा रहा है. और काय तुम्ही लोक ह्याच्यावर विश्वास ठेवता?
इधर दो, इधर मेरे पास दो कैमरा, कैमरा मेरे पे पैन करो.
हा
वो क्या बोल रहे हैं, ऐश्वर्या अगर स्क्रब कर रहे तो मेरा भी स्क्रब करो.
कुठं चाललाय कॅमेरा?
मैं बोला पाँच सौ रुपए दो, मैं स्क्रब करता.
लुसी
नहीं नहीं कैंसल मन, ऐसा नहीं रहता. मेहनत लगती, घसना पड़ता ऐसा घस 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 घस.
या लुसीचं काय चाललंय?
लूसी घस रही देखो अभी, देखो कैसा घसती देखो.
ए, काय काय
<laughs> क्या बोला?
ये गल्ले में कितने पैसे है जी?
अरे रख मेरा गल्ला.
इस- ये थोड़ा इसमें तो दो लाख लिख लेंगे.
नहीं तो इतना नहीं रे भाई. पिछली बार एक लड़के ने मेरा बहुत बड़ा गल्ला चुराया था.
What do you mean? क्या बोलना चाहते हो?
नहीं, एक लड़के ने रे, मतलब लड़के का नाम नहीं लूंगी, हमारे साथ वाला इस लड़का है, हरामखोर, गल्ला चोरून नेला.
गल्ला चोर आहे काय?
कौन है?
गल
एक्सपोज करो उसको, एक्सपोज. You should x
अरे घर का अ, मतलब शिफ्टिंग था, सामान शिफ्टिंग था ना, तो उसके पास एक बैग दिया.
हाँ हाँ
वो बोला कि तुम्हारे गणेश ने गाड़ी में लेके रख दिया. और गणेश को मैंने बोला, गणू बॅग तू ठेवली का? गणू म्हणला नाही, तो हा घेऊन आलता बोला, तो एक्स वाय झेड पोरगा. और फिर बाद में एक दिन वो शायद वो दादा को मिला.
हम्म. इसको डालो फटके.
अरे पळ तिकडा. वो दादा को मिला, फिर बोल रहा ऐश्वर्या ताईचा गल्ला मीच घेतला होता.
हेलो, ये वो भाई मेरे तरफ से, वो गल्ला वाला जो भाई है उनके लिए ये छह रुपया. सी
हम्म.
ये ब्लॉग में आने वाला है.
इसको डालो फटके. ते बघ, ते बघ. अरे
कंटाळा आलाय खूप. जेवण खूप भारी झालं, मस्त पोट भरले, माझी झोपायची इच्छा झाली.
नमस्कार, हम मिलते हैं हमारे
अरे नमस्कार संपन्न बाबा.
<laughs> मला मला झोप वाटतंय, पण रोहनला स्विमिंगला जायचंय.
लक्ष्मी.
सो बघूयात आता.
यस.
त्याच्या आधी मोहीन माझं स्क्रब करून देणार आहे छान असं. सो चलो आता लाईट लगा,
अरे ऑब्जर्व ऑब्जर्व करो.
ए लाईट नको.
लाईट ला मोहीन, चल.
अरे देखो तो
नाही नाही, तुम्ही हॉलमध्ये जा, तुम्ही हॉलमध्ये जा.
अरे सब नाही नाही. काय रे, काय टिकले <laughs> धडकलंय भिंतीला. लाईट लगा ना, काला दिख रहा है, लाईट लगा.
नहीं, हम काले हैं तो क्या हुआ, दिल वाले हैं.
हा लाईट लगा रे. क्या
ये लगता ही नहीं मेरे से, देखो.
हे हे, हे पडली ना कुत्री माझी. रोहन, याच्या काय परिणाम झाला का? टिकली लावते हो का?
काय मग भाई, काय करते तुम्ही असे?
टड़ा
<laughs> धडकलंय भितडाला.
कुछ भी कर रहे यार तुम.
सो एक के चाहने से कोई बात नहीं होती, थोड़े
स्क्रब लेके आ उधर, नाटक मत कर, नमस्कार मत कर, बंद कर.
नहीं नहीं, मेरे एक शेर सुनो. एक के चाहने से कोई बात नहीं होती, एक के चाहने से कोई बात नहीं होती, थोड़े से अंधेरे से रात नहीं होती. एक के चाहने से कोई बात नहीं होती, थोड़े से अंधेरे से रात नहीं होती. जिसे बेतहाशा चाहते हैं, जिसे बेतहाशा चाहते हैं, उसी से तो मुलाकात नहीं होती, उसी से तो मुलाकात नहीं होती.
क्या बात, क्या क्या बात है सर, क्या बात है.
क्या बात है, वाह.
आग लग दी, आग लग दी, आग लग दी. आप मुंबई नहीं आ सकते, आप सीधा मुंबई के बाहर जा सकते हैं.
<laughs>
सर मेरे को एक चांस दीजिए प्लीज सर.
काय रे बावळट, असं म्हणतात का त्याला? देखा कैसे बोला आपको, अभी मैंने कुछ नहीं बोला.
वेट,
हम्म, काय म्हणला, क्या बोला?
मैं बोला सर से ऑर्डर ले रहा था खाने का, रात में क्या खाना खाना है. Come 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 close sir. I मैं आपकी कुछ हेल्प कर सकता हूँ?
जी.
Yes.
Give me five lakh only.
Five lakh only?
Only. Yes.
पाँच लाख ओनली?
Yes.
सिर्फ पाँच लाख?
Yes.
What is this?
अभी ने तो कहा.
मोईन, पाणी उकळले. रो मो- रोहनला प्यायची मोईनच्या हाताची चाय.
रात में क्या खाना खाना पसंद करेंगे?
सकाळचं मग अशीच खाल्लंय पाचला जेवण, तेच जिरलं नाही आणि ह्या मोईनची गडबड चालली की रात को खाना काय खाणे काय.
तो अच्छे से पूछ रहा हूँ, खाना क्या खाने का इसमें? What is this?
तो बरोबर आहे ना अ, भाई, आत्ता अजून जेवण जिरलं पण नाही तरी चहा प्यायला लागलं का तर झोप आल्यासारखं झालेलं.
Be professional.
टाइम झालाय आठ आणि याचं चाललंय जेवण काय करायचं भेंड्या.
मुझे थोड़ा बैठने भी दिए नहीं लोग, ये बोल रहे चाय बनाओ, ये बोल रहे.
मैं नहीं बैठने को दिया था, फोन लेके बैठा था. न्यो, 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 मम्मा. मोईने खूप सुंदर अशी चाय बनवली आहे. सो मी सर्च करते भूताचा पिक्चर, तो पण खतरनाक.
पण मी बघणार नाही, मी झोपणार आहे आज. माझ्या माझ्यासाठी एवढी प्लॅनिंग करू नका.
नाही.
Oh my God, इसके हाथों में तो कुदरत का कहर है.
कल काम है, ऑर्डर है, कल पनवेल निकलना है.
इसके हाथों में तो कुदरत का कहर है. कलम कर दो इसके हाथ.
काढ काढ दिया जाए.
<laughs> ये वाहियात जोक्स इतने मेरे हाथ कलम करते हैं, फिर चाय खाना कौन देगा तुम्हारे को, है कि नहीं?
बाबा रोहन बघ, एकदा दिवस दिले आणि रोज तर आपलंच आपण चालतोय.
काय
बघितलं का?
पर एक मेरे को अच्छा लगता है ना कि मैं अगर किसी को खाना बना के दे रहा हूँ,
बोलू मी आता?
हम्म.
चाय बना के दे रहा हूँ, उनको मेरे हाथ का टेस्ट अच्छा लगा.
चुप बेस, गोड बोल नको अजिबात. तरी पण तुला आम्ही भूताचा पिक्चर तो पण खतरनाकच दाखवणार आहे.
हे पण खतरनाक दाखवून आहे.
माय माय माय.
रोहन, उस दिन भूत का भूताचा पिक्चर चालू होता आणि हा असं एकदम असं बघायला लागलाय आणि भस्कन भूत आलं डायरेक्ट भाऊला.
बिल्कुल नहीं, बिल्कुल नहीं. मेरे पे हंस रहे क्या? ऐसा कुछ भी नहीं.
भाऊ मुतला डायरेक्ट.
चहा टेस्ट करना.
हा क्या रे मोईन?
मैं बिस्किट खा रहा, जाओ जा.
डायरेक्ट बाथरूम मध्ये हा रोहन मोईन.
क्यों हिला डाला ना? <laughs>
नहीं डरता मैं.
सगळं आवरून सगळं झाल्यानंतर खाली आलो, मस्तपैकी लुसीला फिरवलं. लुसीला पॉटी आलेली, सो सगळं झालं. आणि अं, मोईनचा अजून एक कॉल चालू आहे. चाय वगैरे पिलो मगाशी. आम्ही बोललेलं स्विमिंगला जाणार, पण नाही गेलो स्विमिंगला because रोहनला थोडासा कालपासून थोडा विकनेस जाणवतोय आणि थोडासा ताप आल्यासारखं वाटतंय. सो मी त्याला बोललं नको जाऊ, सो नाही गेलो तो. आणि आता आम्ही जातोय घरी. आमचा एखादा भूताचा पिक्चर बघायचा प्लॅन आहे, भूताचा हॉरर, ते पण खतरनाक. सो आता बघू. रोहन, रोहन,
अभी देखते फिर.
क्या भूताचा पिक्चर ते पण आणि मोहीनला घाबरवायचं.
खतरनाक. ते पण खतरनाक.
<laughs> मोहीन चलो.
घर लवकर सुटली ऐश्वरी.
आईला ए लवकर लवकर.
चल लवकर इकडं.
अरे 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 अरे, कुत्री कशी काय सुटली? मोहीन मोहीन मोहीन, पकड उसको उधर से. अरे अरे रोहन, पटकन, नाही तर मोठी कुत्री आहेत सगळी.
आता लुसी काय ऐकत नाही. एक नंबरची अगोदर आहे लुसी. चल बाई इकडे धर, धर लुसा, धर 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 धर
जरे पकड ना तिला ऐश्वर्या, तुला कुत्रे आहेत तिथं.
धरली, पकड. हे कस काय निघलं रोहन?
काय माहिती.
हे बघ, तू ह्याच्यात लावलं होतंस वाटतं.
कुठलं कुठलं
काय आगाव कुत्री आपली, कुशल चिकट पळाली लगेच. रोहन, तू याच्यामध्ये नव्हतं लावलं तिला, ह्याच्यात लावलं होतं.
त्यात लावलं.
हो, ह्याच्यात लावलं होतं तू, ह्याच्यात ह्याच्यात धर.
अरे ह्याच्यात लावलं होतं. नाही नाही फेकून देते.
नाही रे, बघा हे असं आगाव कार्ट आहे आमचं, चिंगाट पळतं इकडं तिकडं.
चलो मोहसिन भाई समजा पिपरी.
तर हा ब्लॉग मी इथेच एंड करते. जमलंच तर अं, भूताच्या पिक्चर मधलं काही ना काही मोहीन घाबरलेलं मी ऍड करेल. बट चलो अभी bye bye, good night, see you, take care.